नमस्कार. या ठिकाणी कहार महासंघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय राम परसैया साहेब आलेले आहेत आणि त्यांनी जो कहार महासंघ स्थापन केला त्या संघटनेचं काम आणि ध्येय धोरणं याविषयी सविस्तर माहिती सांगतील. नमस्कार साहेब.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण कहार महासंघ केव्हा स्थापन झाला आणि त्याच्या पाठीमागचा उद्देश काय यावर सविस्तर बोलावं अशी माझी अपेक्षा आहे.
हं. आता कहार महासंघ हा आमचे प्रकाश कहार यांनी तो दिल्ली येथे स्थापित केला.
हां, तर परसाई साहेब, माझा दुसरा प्रश्न असा आहे का समाजाची अवस्था अत्यंत बिकट आहे आणि मग ते
हो, आमचा जो कहार समाज आहे ना, एकदम म्हणजे पहिल्यापासूनच बिकट आहे आणि आमचा जो समाज आहे हा एकदम म्हणजे गरिबीमध्ये आहे, सध्या दारिद्र्यमध्ये आहे. आणि आमचा समाज हा पहिल्यापासून मासे धरणारा समाज आहे. जिथं नदी आहे, धरण आहे, तळे आहे, तिथं तो मासे धरायला जातो आणि मासे धरून आणतो आणि तो मासे धरून आणल्यानंतर 2 टायमाचं फक्त त्याला त्या माशापासून उत्पन्न भेटतं.
तलाव, हां, त्याच्यावरच उदरनिर्वाह चालतो.
त्या हां, तर आणि जे सरकार आहे, सरकारचं तर आमच्या जे कहार समाजाकडे काय लक्ष नाही आहे. आणि आमचे जे लोक आहे त्या समाजाचे जे लोक आहे यांना ते तिथपर्यंत जाण्याची म्हणजे काही हे म्हणजे शिकले सवरलेले पण नाही.
बरोबर, प्रशासनात कमी आहे आणि राजकीय त्याला प्रतिनिधित्व करणारे नाही आहे, त्याच्यामुळं त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही.
हो, कमी आहे. हो, लक्ष दिलं नाही जात.
बरोबर
तर आमचा जो कहार महासंघ आहे आणि कहार महासंघाचा मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ह्या नात्याने तर आता मी ठरवलं का महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत माझे 20-25 कार्यक्रम झाले आणि मी तळागाळात ह्या लोकांपर्यंत जाऊन आलो आणि त्यांचा सर्वे केला. मी ज्या गावाला गेलो म्हणजे तुमचं वरखेड म्हणा, रामडो म्हणा, दहीगाव म्हणा, पैठण म्हणा, उजनी म्हणा, ह्या ठिकाणी मी जाऊन आलो. त्यांची झोपडीमध्ये मी जाऊन आलो का त्यांना समजा पाऊस आल्यानंतर इकडून काय लावा आणि तिकडून काय लावा ते समजत नाही.
बरोबर.
त्याच्यासाठी कहार महासंघाने आता असं ठरवलं का हे जे कहार महासंघ आहे यांनी ठरवलं का सगळे जे आमचे कहार लोक आहे हे सगळे एकत्र आल्यानंतर एक कहार महासंघ हा मोठा म्हणजे एक लढाव करणार आहे.
लढा उभारणं
आणि लढाव केल्यानंतर ज्या सरकारच्या योजना आहे ह्या गरीब लोकांसाठी येतात, पण या कहार लोकांना म्हणजे माहीतच नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही.
त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. हां, बरोबर.
आणि म्हणून आमचा कहार जे कहार लोक हे एकदम ह्या सवलतीपासून वंचित आहे.
त्याच्यामुळं ते हां
म्हणून आमचा आता असा प्रयत्न चालू आहे का प्रत्येक म्हणजे जागा ज्याच्या घरी जाणं प्रत्येक जणाच्या आणि संघटनेशी जोडणं आणि कुठं कहार समाज छोटा असला, कुठे शेजारी पाजारी असले तर सगळ्याला सांगायचं का बुवा तुम्ही आता एकत्र या, आपला कहार महासंघ मोठा म्हणजे तयार करायचा आहे संघ.
संघटनेशी जोडणं.
आणि एक कहार महासंघ मोठा झाला तर आपण सरकारबरोबर ते काही बोलणी चालणी करू शकतो आणि ज्या काही योजना आहे सरकारच्या तर त्या योजना आपल्या कहार समाजापर्यंत मी आणू शकतो.
असं असं असं.
असं माझं.
तर आता आपण जवळपास पूर्ण राज्यात फिरलात आणि तलावाकाठी जिथं कुठं कहार समाज वास्तव्य करून राहतो त्या ठिकाणी तुम्ही गेलात, पण त्यासोबतच शिक्षणाचं जे त्यांच्यात थोडं मला कमी हे वाटलं, त्यांचं प्रमाण कमी शिक्षणात, कारण मी पत्रकारितेच्या माध्यमातून बरंचसं फिरलो, तर माझ्या लक्षात आलं की बरेचसे जे समाज आहे तो शिक्षणापासून वंचित आहे आणि आरोग्याच्या त्यांच्या समस्या आहेत.
हो. हो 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 हो. हो हो. हो. हो हो.
तर त्या बाबतीत तुम्ही काय सांगाल का, ते सोडवण्यासाठी तुम्ही काय करणार आहात का?
शिक्षणापासून आमचे जे जो समाज आहे कहार समाज, हा समाज असा म्हणजे काय आहे का त्यांना जो लहान लहान मुलं आहे तर हे लहान मुलं पण ते संगच घेऊन जातात मासे धरण्यासाठी. आणि मासे धरण्यासाठी गेल्यानंतर का त्यांना ती सवयच लागती, म्हणजे परंपरा चालत आलेली कहार समाजाची. म्हणून हे जे मुलं पण शाळेपासून वंचित आहे. तर आमचं असं म्हणणं आहे कहार समाजाला का तुम्ही मुलं हे शाळेमध्ये घाला, तुम्ही त्यांना मासे धरायला लावू नका. का तुम्ही परंपरा म्हणजे मासे धरत आलेले आहे, पण त्यांचं तुम्ही शिक्षणापासून त्यांना वंचित करू नका. कारण आपले जे कहार समाजाचे मुलं काहीतरी शिकून काहीतरी बनतील, मोठ्या पदावरती जातील आणि काहीतरी आपल्या कहार समाजासाठी काहीतरी घडून आणतील.
मोठ्या मोठ्या पदावर गेले पाहिजे. बरोबर.
असा आमचा कार्यक्रम म्हणजे चालू आहे सध्या.
तर आणखी मला एक विचारायचं आहे का या समाजासाठी आणखी काय करायचं एक हे का त्यांना मासेमारी व्यतिरिक्त त्यांनी जर समजा दुसरा धंदा व्यवसाय वगैरे जर केला किंवा त्यांनी करावा आणि पारंपरिक मासेमारीचाच व्यवसाय करण्यापेक्षा एक वेगळं काहीतरी बिझनेस धंदा करावा, असं असं याच्यासाठी काही प्रयोजन आहे का आपल्याकडं?
हा, तर हो, आता आमच्या म्हणजे आम्ही असं केलेलं आहे का समजा आमचे लोक कहार समाज आहे, ह्यो मासे धरण्यासाठी जातो, परंतु समजा त्याला दुसरा काही व्यवसाय करायचा आला तर त्याला बँक कर्ज देत नाही, तर त्यांनी दुसरा व्यवसाय करायचा कसा?
हां, बरोबर.
म्हणून हे परंपरा चालत आले ते हे लोक मासेच धरतात.
म्हणजे बँकेने कर्ज द्यावं त्यासाठी पण तुम्ही लढा उभारणार सांग.
बँकेने हो हो, तर समजा बँकेने कर्ज दिलं तर आमचे जे लोक मासे धरणारे ते काहीतरी व्यवसाय करून एक चांगलं जीवन जगतील. आणि हे चांगलं जीवन जगण्यासाठीच मी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यानंतर काही मुली शिकलेल्या आहे, म्हणून त्यांच्यानंतर मग कहार महासंघ त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो का त्यांनी शिलाई मशीन वर शिलाई काम शिकावा, त्याच्यानंतर कोणी व्यवसाय शिक्षण घ्यावा, तर त्याची पण कहार महासंघ आम्ही व्यवस्था करतो.
व्यावसायिक शिक्षण घ्यावं थोडक्यात. हां, करणार आहे. हां.
म्हणजे केलेलीच आहे. पण दहीगाव जे गाव आहे तिथं आमची सभा झाली, तिथं आम्ही ते क्लाससाठी लोक पण आणले होते आणि तिथल्या काही मुली सध्या क्लास करतात.
वा वा.
असं आमचं कहार महासंघाचं कार्य एकदम चांगलं चालू आहे.
हां हां. आणि संघटन बांधणीच्या बाबतीत काय सांगाल?
आता आमची संघटन बांधणी इतकी जोरात चालू आहे का आता आम्ही एक जाळं फेकलेलं आहे आणि त्या जाळ्यामध्ये आमचे सगळे कहार लोक एकत्र येणार आहे. आणि एकदा आमचे सगळे कहार लोक आमचे जाळ्यासारखे आणि माशासारखे एकत्र आले का आमचा कहार महासंघ एकदम मोठा संघ तयार होणार आहे.
असं असं.
त्याची आता आमची बांधणी चालू आहे.
म्हणजे गाव पातळीपर्यंत, तालुका पातळीपर्यंत
आम्ही शहरापासून तर खेड्यापर्यंत म्हणजे आजपर्यंत पोहोचलेलो आहे.
असं असं पोहोचलं, काही पोहोचतंय.
हो, पोहोचलो आम्ही. आणि काही आमचे जे जिल्हा अध्यक्ष मी पण केलेले आहे, काही तालुका अध्यक्ष केलेले आहे. त्याच्यामुळं बराचसा आमचा कहार समाज आता एकत्र म्हणजे 80% होत आलेला आहे एकत्र. आता 20% राहिलेला, 20%साठी आम्ही एकत्र लढू राहिलो आणि त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू राहिलो.
असं असं. तर हे होते कहार महासंघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राम परसैया. यांनी आपल्या प्रकट मुलाखतीत सांगितलं की कहार समाजासमोर जे समस्या आहे, उदाहरणार्थ शैक्षणिक असतील, आर्थिक असतील, राजकीय असतील, आरोग्यविषयक समस्या असतील, त्या समस्या सोडवण्याचा संघ मोठ्या प्रमाणात प्रयत्न करेल आणि समाजाला एकत्र करून समाजाचा लढा उभारून शासन दरबारी भांडून हे सगळे प्रश्न सोडवू असं त्यांनी आपल्याला सांगितलं. त्याच पद्धतीनं कहार समाज संघटित नसल्यामुळं, लोकसंख्येनं कमी असल्यामुळं आणि शासनात प्रशासनात प्रतिनिधित्व नसल्यामुळं, त्यांना एक वोट बँक नसल्यामुळं त्यांना वंचित ठेवलं जातं आहे. तर यानंतर शासनाला आमची दखल घ्यावी लागेल असंही त्यांनी सांगितलं आहे. आणि येणाऱ्या काळात महासंघ निश्चितच चांगलं काम करताना दिसेल अशी अपेक्षा करूया आणि त्यांना शुभेच्छा देऊया. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार.